अरे वा, सूर्यफुले मला खूपच आवडली. शेतकरी दादा, शेतकरी दादा, काम करता सदानका, करता का यंदा फुलाचा धंदा?
हो बाई, करतो ना धंदा. फुलं तोडतो, बिया पाडतो, तेलासाठी बिया पेरतो, सर्वांसाठी कष्ट करतो.
शेतकरीचे बोलणे ऐकून मुंगीच्या मनात एक विचार आला. शेतकरी दादा, मला एक फूल द्या. काही बिया चिमणीला दिली, काही बिया खारुताईला दिली, काही बिया मधमाशीला, काही बिया कावळ्याला दिली, काही बिया कोकिळाला दिली, काही बिया स्वतः घेतल्या, काही बिया खाल्ल्या, काही बिया पुढच्या वर्षीसाठी जपल्या.
का गं बाई, असं का करते? अंड्याबरोबर बियाही देतेस? नको माझ्या घरट्यात बिया, सगळ्या बिया जातील वाया.
चिमणीने पाहिल्या बिया, हसली, बिया सोलायला चिमणीला आला मग कंटाळा.
काय गं बाई त्रास, अशी म्हणत
निघून गेली हेलायला.
खारुताईने काही बिया झाडाच्या फांदीवर ठेवल्या आणि काही बिया खाल्ल्या.
मधमाशी होती मोठी चतुर, काम करण्यास नेहमी आतुर. बिया पाहून विचारात गढली, करावे काय बियांचे, भले व्हावे सर्वांचे. उपाय काही सुचेना, झोप काही लागेना. या रे या मित्रांनो, खड्डा करू गड्यांनो.
कशासाठी, कशासाठी?
बिया रुजत घालण्यासाठी.
मला नाही वेळ कामाचा अन माझा कधी बसायचा मेळ.
माझ्या माझ्याच्याने होणार नाही, काम करून दमलोय बाई.
ताई ताई थांबतेस का जरा? बघ सुटलाय छानसा वारा. खेळून घेते पोटभर, तोपर्यंत काम तूच कर.
रुजत घातल्या बिया चार, आली त्याला आली फुले फार. कामाची धरा रे, कामाची धरा रे कास, तरच मिळेल पोटाला घास, तरच मिळेल पोटाला घास.
त्याला आली फुले फार.
कामाची.
तरच मिळेल पोटाला घास. तरच मिळेल पोटाला घास.